नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी म्हणजे ती बऱ्याच दिवसापासून पी एम किसान सन्मान निधीचे अठराव्या हप्त्याची सर्व शेतकरी हे आतुरतेने वाट बघत होते, परंतु आता हा अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जमा करण्यात येणार आहे. आणि ही तारीख मित्रांनो येथे पी एम किसान सन्मान निधीच्या ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा येथे जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही तारीख जाहीर केल्यानंतर या तारखेनुसारच हा पी एम किसान म्हणजे हा केंद्राचा हप्ता मिळत असतो, तारखेनुसारच मिळत असतो, यामध्ये मागे पुढे दिवस काही होत नाही. तर मित्रांनो, आता पी एम किसान सन्मान निधीच्या हप्ता मिळण्यासाठी येथे काही अडचणी येत असतात. अडचण म्हणजे पी एम किसान सन्मान निधीची आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी येथे ई के वाय सी पूर्ण केलेली नाही त्या शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचं आवाहन आहे. ई के वाय सी का करावं लागते? कारण मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीच्या लाभार्थी यादीमध्ये बरेचसे असे काही शेतकरी आहे, ते बोगस शेतकरी येथे आढळून येत असतात. कारण मित्रांनो, आता बरेचसे शेतकरी असे आहे की ज्यांचा मृत्यूसुद्धा येथे झालेला आहे, मृत्यू झालेला आहे आणि ते शेतकरीसुद्धा बऱ्याच दिवसापासून पी एम किसान सन्मान निधीचा येथे लाभ घेत आहे. तर अशा शेतकऱ्यांना वगळण्याकरता नरेंद्र मोदी पी एम किसान सन्मान निधीच्या माध्यमातून ई के वाय सी करणे हे गरजेचं आहे. त्यामुळे हे शेतकरी वगळल्या जातील आणि पुरेपूर खरोखर शेतकऱ्यांना यामध्ये लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, लवकरात लवकर जर आपण पी एम किसान सन्मान निधीची ई के वाय सी जर आपण करेल नसेल तर लवकरात लवकर आपण ई के वाय सी करून घ्यावी. कारण मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईटवरती गेल्यानंतर, गुगलमध्ये गेल्यानंतर पी एम किसान या वेबसाईटवरती जाऊन त्यामध्ये फार्मर कॉर्नरमध्ये येथे ई के वाय सी हे अपडेट आहे, हे ऑप्शन आहे. त्या ऑप्शनवर आपण ई के वाय सीवर क्लिक करून त्यामध्ये आपली ई के वाय सी आपण ओ टी पीच्या माध्यमातून येथे करू शकता. तर अशा पद्धतीने येथे महत्त्वाची माहिती होती. लवकरच आपण ही ई के वाय सी पूर्ण करावी, जेणेकरून आपल्याला सुरळीतपणे येथे अठरावा हप्ता आपल्या बँक खात्यात कर देण्यात येईल. मित्रांनो, अशी महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आपल्याला चांगली वाटली असेल तर मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.